नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला आणि एकूणच भूकंप झाल्यासारखी स्थिती काँग्रेस पक्षात निर्माण झाली. आम्हाला याचा कसलाच अंदाज नव्हता, त्यांच्यावरती कोणता दबाव होता माहिती नाही, अशी प्रतिक्रिया वडेट्टीवारांनी दिली. तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आमच्यासाठी हा मोठा धक्का आहे असं म्हणत, मात्र नेते जरी गेले तरी कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत, जनता आमच्यासोबत आहेत आणि अशोक चव्हाणांच्या सोबत कोणी जाणार नाही अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. काय आहे आता अशोक चव्हाणांच्या सोबत कोण आहे आणि कोण नाही हे कळायला फार उशीर लागणार नाही, एक दोन दिवसामध्ये हे कळेल. मुद्दा काय आहे की इतके वर्ष म्हणजे ज्यांचे वडील मुख्यमंत्री होते आणि मुलगा मुख्यमंत्री, आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिली घटना आहे. शंकरराव चव्हाणांना हेडमास्तर म्हटलं जायचं, इतका शिस्तीचा माणूस. त्या शिस्तीच्या तालमीतच अगदी जन्मल्यापासूनच काँग्रेस पक्षात अशोक चव्हाण राहिले. असे अशोक चव्हाण काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देतात हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ते असं म्हणाले की माझे कुठल्याही व्यक्तिगत माणसाबद्दल मला काही म्हणायचं नाही, माझी कोणावरती टीका टिप्पणी मी करणार नाही आणि मला फक्त थांबावं वाटलं म्हणून मी थांबतोय. काही जणांनी त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, काही ठिकाणी त्यांनी प्रतिक्रिया अशा दिल्यात, किती दिवस थांबायचं, सुधारणा जर होत नसेल, आता समजा लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, ते जिंकायचं उद्दिष्ट समोर दिसतच नाही, काहीच तयारी नाही, विचारच नाही, किती दिवस कोंडी करून घ्यायची, कुठेतरी थांबलं पाहिजे. मला कोणाला दोष द्यायचा नाही, मात्र कुठेतरी थांबायला पाहिजे म्हणून मी थांबतो आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. त्यांनी अजून मी कुठल्या पक्षात जाणार हे ठरवलं नाही, हे जरी साचेबद्ध उत्तर दिलं असलं तरी जवळजवळ हे निश्चित आहे की अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करतील, त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाईल, त्यांचा योग्य तो सन्मान भाजपमध्ये केला जाईल. पण आहे अडचण काँग्रेस पक्षाची. एवढा मोठा नेता पक्ष सोडतोय आणि पक्षातल्या स्थानिक नेत्यांना किंवा केंद्रातल्या मंडळींना याचा गंधही असू नये, चिंतेची बाब आहे. हे असं का होतंय? प्रत्येक निवडणुका आल्या की त्या निवडणुकीच्या वेळी काँग्रेस पक्षाची गळतीच असते, ओहोटीच असते. या पक्षाला भरती कधी येणार? हा पक्ष खरं तर देशातला सर्वात जुना पक्ष आहे, सर्वात अनुभवी पक्ष आहे. देशातल्या आणि राज्यातल्या अनेक ह्याच्यामध्ये शासन केलं त्यांनी. देशात देखील दीर्घकाळ सत्तेमध्ये राहिलेला हा पक्ष आहे आणि अशा पक्षाला असे दिवस का येत आहेत? कार्यकर्त्यांना ज्यांनी एवढी पदं म्हणजे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष या पदावर राहिले, त्यांना असं वाटतं की आता पक्ष सोडला पाहिजे, आपण थांबायला पाहिजे. एकूणच चिंता करण्यासारखा विषय आहे. भाजपचं काय, आता काही जण भाजप पक्ष फोडतो, दबाव टाकतो. अहो, राजकारणामध्ये ह्या गोष्टी होतच असतात ना. ते काय टाळकुटाला बसलेत का? ते तर फासे घेऊन कुठला मासा गळा लागेल आणि कधी लागेल याची वाट बघत बसलेत. त्यांचे फासे रेडी आहेत, जाळे सगळीकडे टाकलेले आहेत, विखुरलेले आहेत. अशीच त्यांची पद्धत आहे. एक निवडणूक झाली की दुसरी निवडणूक, आणि निवडणुकीच्या वेळेला काही दयामया नाही. बरं, त्यांनी जाहीरपणे सांगतात काय आहे की आमच्या पक्षामध्ये कोणालाही प्रवेश आहे. त्यांनी फक्त नरेंद्र मोदींचं नेतृत्व स्वीकारलं की आमच्या पक्षामध्ये प्रवेश आहे. आता या पद्धतीची लिबरल व्यवस्था भाजपने केल्यामुळे भाजपच्या पक्षवाढीला स्कोप आहे मोठा. ते म्हणतील आहे तसा घ्यायचा आणि आम्हाला पाहिजे तसा घडवायचा प्रयत्न आम्ही करू. परंतु आता जे समाजामध्ये लोकांना वाटतंय की भाजपवर विश्वास ठेवून लोक प्रवेश करतायत, तर त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही अशी रचना आम्हाला करावी लागेल. आणि त्यामुळे निवडणुका आल्या की अशी नवी मंडळी येणार, मग त्यांना नुसतं घेऊन चालणार नाही, त्यांचा सन्मान पण केला पाहिजे. पक्ष विस्तारासाठी, पक्ष वाढीसाठी या गोष्टी आवश्यक आहेत असं भाजपवाल्यांचं म्हणणं आहे. आता कसं आहे, प्रत्येकाची भूमिका आहे. काँग्रेसच्या भूमिकेमध्ये मुळातच ही लिबरल व्यवस्था नाही, पक्ष म्हणून एक ऑर्गनायझेशन सेटअप नाही आहे. कागदोपत्री अध्यक्ष उपाध्यक्ष सोडा, पण जिव्हाळा, प्रेम, आपुलकी हे जे आहे ना सगळं संपत चाललंय आता. आपला पक्ष वाढला पाहिजे, आपला पक्ष टिकला पाहिजे, ही जी एक जिद्द लागते नेत्यामध्ये ती जिद्दच नाही आहेत. म्हणजे गावच्या पाटलाला आपली मोठी भली मोठी शेती आहे, आहेत नोकर चाकर शेती करतायत, कधीतरी एक चक्कर शेतावर मारली की बस झालं. अशाने शेती होत नाही, तिथं लक्षच द्यावं लागतं तर ती शेती होते. डोळ्यात तेल घालावं लागतं आणि जागरण प्रत्येक वेळेला नीट खुरपण टिरपण झालं की नाही, निंदणी आहे की नाही, रोग कुठला पडला आहे, हे जो शेतकरी बघतो त्याची शेती चांगली. जो पाटीलकीच्या रुबाबामध्ये फिरत राहतो त्याची शेती म्हणायला कागद सात बाऱ्याचा शेतकरी तो, कारण ते दुसऱ्याचंच धन आहे.
अशी अवस्था काँग्रेस पक्षाची झाली आहे. या उलट भाजपवाले एवढा मोठा पक्ष असताना देखील ते काळजी करतायत. आपला पक्ष वाढला पाहिजे, आपला पक्ष सतत सत्तेत असला पाहिजे, ही धडपड करणारी मंडळी तिकडे आहेत. आणि हे सगळे विजोड नातं असल्यामुळं आता लोकसभेचे निकाल जवळजवळ स्पष्ट आहेत. काय आहे की विधानसभा निवडणुकाला अजून वेळ असला तरी जिंकायची जिद्द नाही ही वस्तुस्थिती समोर दिसते आहे. ती ना पक्षात नाही, ती ना कार्यकर्त्यात नाही, ती नेत्यात नाही, मग विजय मिळेल कसा? विजय ही विजय है या जिद्दीने जिकडे काम होतं तिकडे विजय जातो. तुमच्या एकूण धमन्यामध्ये रक्त वाहतंय हे कळलं पाहिजे, तुम्ही जिवंत आहात हे कळलं पाहिजे, तुम्हाला काही करायची इच्छा आहे हे कळलं पाहिजे. आणि हे जर जनतेला कळलं नाही तर जनता मागे उभी राहणार नाही. आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती पहिला धक्का बसला आहे. अजून किती धक्के बसणार आहेत माहिती नाही, परंतु काँग्रेसची गळती ही आता एक मोठी चिंता वाटावी अशी स्थिती आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा.